ते नाही रे सटकत आहे, लय बेकार सटकत परत बघा खरंच. बघा मित्रांनो, हे बघा आता हे जे आहे ना, हे असं त्रिकोणी बघा, त्रिकोणी बांधाच्या आकाराचं आहे राईट. म्हणलं जातं की रामाने बांध मारलाय ना,
हम्म इथे तिथे कवा पान राहतं उन्हाळ्या पाऊस
कधी असतं का?
कवा राहतं इथे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्तपैकी डोंगरात आलो सकाळ सकाळी, हे बघू शकता. तर वातावरण बघा कसलं क्लास झालं, ढग बघा कसे निळे निळे जरीत झालेत. तर आमच्या इकडे जे ना कालच पाऊस पडलाय मस्तपैकी. तर म्हणलं आज जे ना आज श्रावण सोमवार आहे आणि श्रावण सोमवारचा आमच्या गावाजवळ एक गाव आहे नागलवाडी, आणि नागलवाडीजवळ एक केदार केदारेश्वर म्हणून एक संस्था आहे. तर तिथं आम्ही जाणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायला लागेल, तेव्हाच तुम्हाला सगळं कळेल. तर तिथं मित्रांनो मोठी यात्रा भरत असते, चांगली मोठी, आणि ही बऱ्याच दिवसानंतर येते. आणि श्रावण सोमवारी, श्रावण महिन्यामध्ये सोमवारी ही यात्रा भरत असते. तर हे बघू शकता, मी भगवानगड गडाजवळ आहे ॲक्च्युली. हे आपलं भगवानगड बघू बघू शकता समोर. आणि बरेच लोक येतात बरं का आज मित्रांनो. तुम्ही पण आता पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला आवडलं, तुम्हाला नक्कीच आवडेल हा व्हिडिओ. पण त्याच्या आधी ढगा बघा मित्रांनो कसे कसे झालेत, कारण कालच पो रात्री थोडासा पाऊस झाला आणि त्या पावसामुळे जे ना पूर्णच आभाळ मस्तपैकी नेचर झाला आहे. आणि सध्या आमच्या गावा, सध्या मी कुठं उभा माहिती आहे का, आमच्या गावाच्या पाठीमागं भगवानगड आहे. तर त्याच्या भगवानगडमध्ये आणि गावामध्ये आमच्या मी उभा इथं उभा आहे. तर आता मित्रांनो आम्हाला जायचं आहे. फक्त तुम्हाला म्हणलं आज नाही का, आज थोडंसं सकाळ सकाळी मी व्हिडिओ चालू केला, म्हणजे ॲक्च्युली दुपार झाली, पण सकाळी बघा एक सकाळचा शॉट घेतलेला आहे सकाळी एक आपल्या घरापासून. तर म्हणलं सकाळी तुम्हाला माझ्या विचार आला डोक्यात की आज एवढा मोठा स्पॉट आहे पाहण्यासारखा, तर तुम्हाला पण दाखवावा. तर नक्कीच ह्या व्हिडिओचा आनंद घ्या आणि मस्त तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडेल. तर चला आपली मोटरसायकल, आपली कावासाकी बॉक्सर ती घेऊन चाललेलो आहे. आपली बॉक्सर कधीच आपल्याला धोका देणार नाही, कधी पण साथ. बघा आपली गाडी नाजूक साजूक छोटी मोठी भारी. तर इंस्टाग्रामला काल या गाडीचा व्हिडिओ सोडला आपण, त्याच्यामध्ये चालत आणि फिरत आणि दाखवली. तर जास्त बकबक पडण्यापेक्षा आपण लवकरात लवकर निघूयात. तर सगळ्यात आधी आपल्याला जायचं आहे केदारनाथला, आपलं सॉरी केदारनाथ म्हणतो, केदारेश्वरला. केदारनाथ आपलं तिकडे आहे उत्तराखंडमधलं, पण इथं केदारनाथ केदारेश्वर आहे. केदारेश्वरचं मस्तपैकी तुम्हाला यात्रा फित्रा दाखवतो जे चांगलं काहीतरी. आणि तिथं एक असं म्हणलं जातं की तिथे सीताचा संसार रामाने बाण मारला होता असं म्हणतात, एक केलेलं आहे निर्माण देवस्थान तिथं. आणि सीताचा संसार म्हणून एक तिथं एक गुफा, अशी छोटीशी गुफा आहे, सगळे रहस्यमय आहे. त्याची थोडीशी तुम्हाला माहिती पण देणार आहे मी सगळ्या गोष्टी. आणि ते झाल्यानंतर आपल्या गडावरती मागं तिथून तिथून आल्यानंतर आपल्या गडावरती आपण मागं परत येऊ. आणि गडाचं पण तुम्हाला गडावर पण बरीच गर्दी आहे. गडावर पण श्रावण सोमवारमुळे जे ना दुकानं लागलेली आहेत, म्हणजे असे यात्रा यात्रासारखं छोटंसं नाही का. तर ठीक आहे मित्रांनो, जास्त वेळ नाही घालवता आपण पटकून निघूयात, चला. तर मित्रांनो हे बघू शकता आम्ही आता थोडंसं मोटरसायकल चालून चालून आता पुढं पुढं आल्यानंतर हे बघू शकता मारुतीचं मंदिर, मारुतीचं हनुमानची मूर्ती किती मोठी बघा.
बघा मित्रांनो, तर त्याच्या कोपऱ्याला त्याच्या पायथ्याशी भगवान बाबाचा फोटो आपला आणि हनुमानराया बघा किती मूर्ती किती मोठी बघा. तर मित्रांनो जे इथं येतात ना दर्शनासाठी सगळे लोक, ते जवळपासचे नाही लांबचे पण असतात. तर हे बघू शकता हे जुनं ठिकाणी सगळंच मारुती. तर मित्रांनो आपली गाडी इथं लावली आम्ही, जागा नव्हती लावायला गाडी. तर आम्ही जे ना मित्रांनो पुढे जाऊन माग आलो परत, कारण पुढे जाऊन माग येण्याचं कारण म्हणजे आज झालं की बाबा जागाच नव्हती गाडी लावायला. हे बघू शकता आम्ही परत मारुतीच्या मंदिरापाशी माग आलो जाऊन, म्हणजे आम्ही बाहेर पण काढली होती गाडी. तर फायनली आम्ही तिकडं त्या त्या याच्या बघ त्या हौदाच्या पलीकडे गाडी लावली आमची तिकडे बघ ती. तर ठीक आहे चला, तर चला आता इथून मधून वाटे जायला मस्तपैकी. इथं बऱ्याच लाव लोकांनी गाड्या लावल्यात, कारण गर्दी तुम्हाला दाखवतो मित्रांनो, एवढी भयानक गर्दी आहे. तर आमच्या गावाच्या जवळच असते, आमच्या गावातलेच नाही पण हे जवळपासचे जेवढे गाव आहेत ना तेवढ्या गावातले सगळे लोक जे ना इथे येत असतात यात्रेसाठी. तर बाजरी बघा, बाजरी बाजरी चाललो होतो आम्ही आता मस्तपैकी मस्त. अरे ही माझ्या कुठं नाही, तुम्ही सिटीमध्ये कुठं आहे ना ना तुम्ही कोणत्या पण सिटीमध्ये जा, म्हणजे गावाकडची सारखी मजा नाही. आता बघा पांदी पांदी चाललो होतो, डुक्कर निघाव नाही बरोबर. <laughs> अरे म्हणजे डुक्कर नाही निघाव. तर ठीक आहे चला आता मस्तपैकी निघू जाऊत पटकून. डोक्यात टोपी, आज ऊन पडलंय रा कम काय
चेन बैठा के मिलेगा,
काय
चेन बैठा के मिलेगा दस रुपए में चेन, सिर्फ दस रुपए में. चला चेन वाले, चेन वाले.
अरे यार तू खरंच चेन वाटा चेनवाला वाटायला लागला बघा. हो, बरीच ना ती बॅग आणि ते पाहिले का लोक म्हणते खरंच चेनवाला आहे. हा <laughs> माझ्याकडे ते बरं का, पण माझ्याकडे असतं नाही वाटत, तुझ्याकडे असतं शंभर टक्के वाटते ती. <laughs> बघ बघ इथून चाललेत पांदी पांदी एवढे लोक <laughs> पांदी पांदी. ती गर्दी बघा तिकडे मित्रांनो, गर्दी दिसते का तुम्हाला? गर्दी बघा मित्रांनो, फक्त गर्दी, तिथं काहीच नाही. तुम्हाला दाखव दोन मिनिटं. ती गर्दी बघा, बघ ती गर्दी बघा, बघ ती ती काय थोडी गर्दी नाही मित्रांनो, दिसायला तशी बारीक दिसते. त्याच्यामुळे त्या कारणामुळे आम्ही गाडी तिकडे नेली नाही आणि आम्ही गाडी नाही ना इथं लावली आणि इथूनच निघलो. चलो काय म्हणता? बाबा बाबा बघा मित्रांनो, या गाड्या लावल्यात कशा डोंगरा डोंगरा गाड्या लावल्यात, एवढ्या गाड्या लावायला पण जागा नाही. म्हणजे गर्दी बघा मित्रांनो. आणि बघ तिकडे बघा, आता बघ ते त्या गाड्या म्हणजे मुंग्यासारख्या गाड्या. आता पब्लिक बघा फक्त, पब्लिक पब्लिक का थोडी नाही, भरपूर पब्लिक आहे. बघा गर्दी मित्रांनो. अरे खुळखुळे चल ना.
आले दर्शन झालं वा. सगळ्या लोकांना, आपल्या फॅन्स लोकांना, आपल्या फॉलोअर्स लोकांना कळलं पाहिजे की इथे एक जग चालू काय. हे बघू शकता गर्दी मित्रांनो माग गर्दी म्हणजे हे अजून पूर्ण काम झालेलं नाही मंदिराचं. लय मंदिर खतरनाक.
काय पाहुणे काय चाललंय?
काय म्हणता, बरं चाललंय? चाललंय.
जळगावचा आहे मी, लाट जळगावचा परदेश.
हा का? बरं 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 येतो मग.
विकास परदेश नाही का त्याचा पाहुणे.
बस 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 गोष्टी घेताय ना तू. तर बघा मित्रांनो लाईन किती लागली मोठी, लाईन एवढी मोठी लागली मंदिरासाठी, गर्दी झाली भयानक, लय पब्लिक आहे इथं. आणि तिकडं हे एवढी मोकळी जागा आहे इकडं, म्हणजे असं बऱ्याच काम राहिलेलं आहे मंदिराचं. तर हे आपलं केदारेश्वर बाबाचं मंदिर, श्री क्षेत्र काशी केदारेश्वर संस्थान नागलवाडी. आणि ही बिल्डिंग नवी आहे बघा, ही नवीन बिल्डिंग झालेली आहे. आणि आपले सगळे मित्र कंपनी हे बघू शकता. हे मंदिर आहे मित्रांनो, बघा गर्दी लय भयानक आहे. ही इथून लाईन लागलेली आहे बघा, डायरेक्ट पूर्ण लाईन इथपर्यंत, अशी वरतून वर वरपर्यंत लाईन आहे ती. हा हे बघा आपले सगळे दर्शनासाठी आलेले सगळे आपले जवळपासचे गावातले पोरं मित्र सगळे नाही का, असे तसे येडे वाकडे चांगले फुलले माझ्यासारखे. तर ठीक आहे, चांगलं वाटलं. महाराष्ट्र शासनाचा काय विषय आता, योजनेचं नाव आहे प्रादेशिक पर्यटन विकास योजना. कामाचे नाव श्री क्षेत्र केदारेश्वर नागरवाडी येथे पर्यटन भक्तांसाठी मूलभूत सुविधा पुरवणे. निवि निविदा रक्कम आठ लाख चाळीस हजार सहाशे सत्याऐंशी रुपये. कार्यारंभ आदेश नऊ मार्च दोन हजार तेवीस. ठेकेदाराचे नाव आणि कार्यान्वयी यंत्रणा पर्यटन संचालन आहे. म्हणजे असं काहीतरी आहे भाऊ. इथं एक हौद आहे मित्रांनो बराच मोठा, आणि त्या शेजारी मंदिर आहेत, लोक दर्शन घेतात मंदिराचं. पण हे हौद तुम्हाला दाखवतो आतमध्ये किती मोठं आहे. काय चालू आहे इथं?
आई चपला काढून ठेवल्या तुला येतात खाली तू.
अरे चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल काढ, असं नको करू, काढ काढ.
हा ना, उगा आम्हाला बोलते लोक.
अरे चप्पल काढून घे.
हे बाजूला त्यांना बंटे होय पुढे चल. थोडं काय आलं?
हे मूर्त मूर्त्या बघा मित्रांनो, दगडावर कोरलेल्या मूर्त्या आहेत. कारागिरी.
सिद्धेश्वर नाथा भोंगळे मंगरूळ यांच्याकडून दोनशे रुपये आले. धन्यवाद.
मित्रांनो हे वडाचं झाड बघा, या वडा झाडामुळं बरीच असं ऊन पडलेलं आहे भयानक, पण या वडा झाडामुळे जे ना लोकांना सावली भेटली बसायला. बघ सगळे बसलेले ते वडा झाडाखाली सगळे, कारण ऊन अचानकच पडलंय, लय भयानक ऊन पडलंय. तर आता मित्रांनो पाणी पाण्याची बॉटल घेतली होती आम्ही आणि आता काळा रोहन भेटला होता आम्हाला. तर हे इथं पाण्याची बॉटल घेतली मस्त पैकी. तर गर्दी बघा अजून वाढतच चाललेली आहे, गर्दी कमी नाही आहे, भरपूर गर्दी आहे. हा हा हे काय तुम्हाला घेतो ना, हा हे काय आमचे फॅन फॉलोविंग.
आम्हाला. भाऊचा एक नंबर स्वभाव आहे. भाऊला लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करा.
कमेंट काय करायची सांगा.
कमेंट आण पाव का तू करत आहे, आण पाव का तू? हा
अरे वा. अरे वा. सोडा, अरे सोडायचंच आहे गब्बू. पण तो तब्येत कसं काय वाटली बाबा मला सांग बा, कस काय वाटली तब्येत?
हो, एकदम ओके, एकदम ओके.
काय खातो खातो काय तू?
खातो आम्ही आण पाव, आण पाव, आण पाव संघटनेचा अध्यक्ष आहे हो.
आण पाव, आण पाव. <laughs>
अरे Hello guys, hello guys, आण पाव काय की नाही काय?
Hello guys,
तर मित्रांनो आता हे आपले सगळे मित्र कंपनी जवळचीच ना का नगर नागरवाडीचे ना तुम्ही सगळे?
नाही आहो राणेगाव, राणेगाव,
राणीगाव.
शक्य
राणेगाव पाथरवाला,
शक्ती कंपनी चिकनवाले.
चिकनवाले लय चेडवाले.
राणेगाव, राणेगाव.
तर ठीक आहे चला मित्रांनो, आता मस्त पैकी बघूत काय होते काय नाही आता. तर आता दोन वाजले, किती वाजले? एक वाजला ना, साडेबारा वाजले का? साडेदहा वाजले का? यो आपला मित्रच आहे. <laughs> What's up guys, man versus wild. यो मॅन नाही, यो यो काळा मॅन आहे. याचे पण फॅन्स भेटले होते आता रोहनचे पण. रोहनला छान वाटलं, त्यांनी रोहनला शुभेच्छा दिल्या.
माय मना भरून आलं माझं, माझं मन असं हलकं झालं मित्रांनो. मला वाटलं मी काय लहान माणूस नाही, लय मोठा माणूस आहे.
अर्ध अरे मन तो हलका व्हायला, एवढं मोठं मन हलका व्हायचंय
हा मग काय मित्रांनो,
आईला. तर मित्रांनो मस्तपैकी इथं पलीकड साईडला एक आपलं जिथं यात्रा भरलेली होती, तर तिथून आम्ही आता आलेलो होतो. आता आम्ही चाललेलो होतो. हो चला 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 मित्रांनो, आपले फॅन्स लोक, आपले सबस्क्रायबर्स भरपूर आले तिथं आणि भरपूर राडा झाला आहे.
भरपूर राडा झालेला आहे.
आणि तिकडं आता एक मंदिर आहे बघा रामाचं, जिथं अं, जिथं रा- रामाने बाण पण मारला होता असं म्हटलं जातं. आणि अजून जे ना सीताचा वनवास तिकडे आहे, त्या मंदिर आहे तिकडे त्या साईडला, ते दिसतंय थोडंसं तुम्हाला. ते बघा तिकडं, तिकडे चाललो होतो आम्ही आता. तर हे बघू शकता मित्रांनो, असं म्हटलं जातं की बाबा इथं आलो होतो आम्ही आता चलत चलत लय लांबून. आणि इथं एक असा बाण, इथं रा- रामाने बाण मारलेला आहे म्हटलं जातं. तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तिथं बघा पाणी असतं सदा, तर ते बांधाचं पण असं बांध कसा असतो त्रिकोणी, तसं ते कुंड पण त्रिकोणीच आहे असं काहीतरी सांगतो तुम्हाला. थांबा चला.
ठीक आहे, इथे, इथे खाली.
दामाने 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 पाडतान पाडतान. हे रोड बरोबर नाही आहे, खतरनाक रोड बरोबर आहे पण असं दगडाचं आहे ना. हे बघा
काय पाणी असतं असं.
और
चटकत आहे दमन चला.
लय बेकार सडकत आहे बा, ते नाही रे सटकत आहे, लय बेकार सडकत परम एखादा खरंच. बघा मित्रांनो, हे बघा आता हे जे आहे ना, हे असं त्रिकोणी बघा, त्रिकोणी बांधाच्या आकाराचं आहे. राईट राईट बांधाच्या आकाराचं आहे बघा. हे बांध कसा आहे
हम्म त्रिकोणी.
आहे ना, म्हणलं जातं की रामाने बांध मारलाय ना.
हम्म इथं इथं कवा पांढरा उन्हाळ्या पावसाळ्या
कधी असतं का? कधी पण पाणी असतं की?
कधी राहत आपण येत असतोच ना, त्याच्यामुळे आपल्याला माहिती आहे.
हम्म हम्म
इथं पाणी निघालेलं
किती आहे किती.
कसं आहे बाणाची निशाणी ते बघा.
हम्म
हम्म
कवा राहत इथं.
कधी पण असते.
कधी पण राहत.
चला तर मित्रांनो बघू शकता इथं कधी पण पाणी असतं, उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो. ज्या टायमाला उन्हाळ्यामध्ये
तिथून बांध मारलेला आहे त्या
कुठून तिथून का कुठून मारलाय बांध
त्या तिथून बांध मारलेला आहे रामाने.
तिकून ना.
हम्म.
बघा मित्रांनो, आणि विशेष म्हणजे काय माहिती का, हे उन्हाळ्यात सगळीकडे पाणी आट आटत आहे, पण इथं पाणी आटत नाही. इथं पाणी आहेतच, पाणी असतं बघा. आणि तिथं पण आहेतच आहे ना.
आणि तिथं आहे तसंच पाणी असते. जायचं कुठून
चला इकडून कुठून चालत आपण? इकडून जावं लागेल ना आपल्याला.
आपण इथून?
जायचं इकडून, तुला एवढं का ना कुठून जायचं? अरे तू काय, तुला काही कळतं का नाही, वळतं का नाही, मला तेच का ना भाऊ. आता इथून तर इथून वर चल.
अहो सारा कळत आम्हाला, पण सटाकलं तर मग काय करा.
काय त्याला ती सोटाकला तर पाण्याची चेंडू सारा खाली पडून डायरेक्ट. गड कमी आहे काय? सत्तावन्न किलो वजन इकडे सगळं पडून मोबाईल पडणार नाही.
मोबाईल चांगला जरा फक्त
काय म्हणता? हो एकदम ओके. मित्रा हो, आता जे ना सगळे आपले बारकाले सारकाले सगळे गावातले मेंबर सगळे भेटलेत. आणि आम्ही आता कुठं चालू माहिती का? रा सीताचा संसार. आणि इथं जे आहे ना, इथं कोणतं मंदिर आपले, हे कोणतं मंदिर?
बघा बघण्यास.
नमस्कार. तर आबा घ्या आपले सगळे मित्र कंपनी सोबतच आहे सगळे आम्ही. तर इकडं मंदिर आहे मित्रांनो, ते दाखवतो तुम्हाला रा व्हिडिओमध्ये. चला आता इथं आल्यानंतर मित्रांनो, इथं पाणी, पिण्याचं पाणी, प्यायला पाणी असतंय. कधी पण जिथं दुष्काळ पडला असला तरी पण इथं प्यायचं पाणी स सदा असतं बघा. आणि तिकडं मंदिर आहे समोर, ही जी मोकळी जागा आहे इथं बघा एवढी.
पाणी बी इतकं चांगलं लागत प्यायला, पाणी एक नंबर लागतं प्यायला.
कसं लागत पाणी? हा बघा लोक मित्रांनो पाया पडायला जरी आले तर लोक इथं चपला काढल्या श्वास जात नाहीत बघा दर्शन घ्यायला. इथं चप्पलाचं चप्पल आहेत बघा इथं खाली सगळ्याचे.
पाऊस बिऊस आला का इथं जे ना मित्रांनो रूम बनवलेली, लांबचा प्रवास केले, थकलेले असले काही विश्राम विश्रामसाठी रूम आहे वाटते. बघा सगळी सुविधा जे अरे
हरिपाठा संग
सगळी सुविधा केलेली. हा
मित्र असं बी वाटतं, तुम्ही बघू शकता देवस्थान आहे तरी इतकं बी वाटतं इथं.
हम्म कसं काय आवडतं?
देवस्थान आहे का तिथं कायम आधारच असतो.
अरे अंधार आहे पुरा.
कुठं?
इथं पलीकडे गुफा,
आत पुरा अंधार आहे पुरा.
इथं दिवसा सगळं जायला लोक घाबरतात.
हा राव ते आहे बरं. चला बघूत काय आत आतमध्ये काय बघू.
आपण बघू शकतो सारे मित्रमंडळी.
बघा मित्रांनो या मंदिराची आणि या केदारेश्वर अं, या जागेची इथं सगळी माहिती दिलेली आहे, तुम्हाला वाचू शकता तुम्ही. हे बघा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि वाचा.
अरे मोबाईलवर यांचीच व्हिडिओ असतात का?
हे बघा मित्रांनो,
फोटो काढून घेतील ना आम्हाला.
हे बघू शकता मित्रांनो, महान तपस्वी ते तपोनिधी ऋषी काशीनाथ बाबा संजीवन समाधी मंदिर इथं आहे. झिरो आठ चोवीस. तर मित्रांनो या मंदिराच्या मागच्या साईडने पण थोडी जागा आहे बरं घ्यायला. हे लय जुनं मंदिर आहे, तुम्ही अंदाज लावू शकता, हे बघू शकता. चला पुढे चला पुढे चला. हे बघा हे,
फॉलोअर्स फॉलोअर्स
अरे वा, चला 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 बाहेर.
दोन महिने डायरेक्ट दोन मिलियन.
इथं दिवसा माणसं घाबरतात.
काय होतं तुला, काय होतं
तुला त्याच्या आतमध्ये जायचं का?
नाही नाही,
कसला ते येणार नाही.
अरे पण इथं जायला कॅमेरा. दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं थांबा, इथं काही जागा नाही जायला. हे बघा आम्ही मंदिराच्या बाहेर आलो मित्रांनो आता. पण मंदिराच्या बाहेर तुम्हाला एक इकडचं मला पण एवढं जास्त माहित नाही, पण तरी तुम्हाला मी एक इथाची माहिती घेऊन तुम्हाला सांगणार आहे. इथून खाली उतरायला जागा नाही ना, चुकून जावं लागेल.
बघू शकता.
हे काय
राज नाही ना.
राजन उरटा सीतामाईचा
सीतामाईचं ना, सीतामाईचा संसार, दगडी रांजण दगडी जाते. ही आहे बाकी दगडी रांजण रांजण दगडी रांजण येतं आणि दगडी जाते आहे का नाही? तिकडे काय पुढं मंदिरात हा नाही ते सूच नाही ना का? बरं आहे चांगलं. तर हे बघा मित्रांनो, याला बरेच वर्ष झाले पण किती खोल आहे बघा ना, भयानक खोल आहे. मग मी पूर्ण याच्यात जर उतरलो खाली पूर्ण माझ्या डोक्याच्या बरोबर हाईटला.
पाणी सध्या नाही ना, पण हे जुने जुने बांधलेले आहेत मित्रांनो. तुम्ही दगडाचं बघा, दगडाचं सगळं दगडाची बांधणी ही पूर्ण. तर मित्रांनो आता आम्ही एका ते थोडंसं मंदिर तिकडे आहे आणि आम्ही थोडं साईडला आलो. तर इथं जे झाड आहेत ना झाडं, तर झाडं असेल मित्रांनो, त्या झाडाच्या पानावर जर तुम्ही आता जरी नाव काढलं ना तर ते एक वर्षभरात जरी तुम्ही परत इथं आले ना ते नाव तसं आहेतच असतंय. म्हणजे ते बऱ्याच जणांचे नाव पण आहेत ॲक्च्युली, पहिल्यांदा पहिलेच ॲक्च्युली नाव आहेत. तर आपण बघू कोणाचे नाव आहेत. कुठं आहे झाड,
ते काय ते ते तिकडे.
कुठे झाड ते?
हॅलो
इथं झाडं कुठं तरी ते बघू आपण आता. तर हे बघा मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो. चला पुढं. तर हे असे हे झाड कोणतं आहे माहिती आहे का? बघ हे, बघ हे. तर आता याच्यावरती
नाव
हे बघा नाव आहे बघा, जय श्री जय श्रीराम.
राम
वरती बघा इथं जय श्रीराम नाव आहे.
विशाल दुर्ग.
म्हणजे असे बरेच नाव लोकांनी काढलेले आहेत.
इथं बघ काय, इथं बघ काय.
तर मित्रांनो हे ते झाड आहे बघा बघ, आणि इथं भरपूर नाव आहेत. आणि अजून तुम्ही आता काढले आणि तुम्ही लय दिवसांनी जरी आले ना, म्हणजे तुम्हाला बघा वनस्पतीचे एक कमा कमाल सांगतो तुम्हाला मी. हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मला की बाबा हे झाड हाय कोणतं नाही का. तर हे झाड कोणतं आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे ते झाड आहे जे मी म्हणतो होतो आता, तर एकदमच मस्त आहे. आणि हे जे नाव बघू बघू शकता तुम्ही नाव, हे नाव म्हणा किंवा कोणते पण, हे लय दिवसापूर्वीचे नाव आहेत बरं का मित्रांनो, आत्ताचे नाहीत. तर जे लोक जे आहे ना यात्रेसाठी इकडे येतात ना दर्शनासाठी म्हणा, तर इथे येते नावं काढून आपापले निघून जातात मस्तपैकी. ठीक आहे, काय अडचण नाही. तर असं काहीतरी. अरे इथून नजारा बघा ना, खतरनाक नजारा आहे इथून, खतरनाक नजारा आहे मित्रांनो, नादखुळा. तर हे बघा नजारा बघा फक्त, क्लास नजारा आहे क्लास. तर आता जे ना मित्रांनो, आता मोकार भारी जागेवर आलोय. इथं जे ना इथं ना इथं हे हे असले असले नाही का, असले झाडं जे ना झाडं भरपूर आहेत.
आणि त्या
तू काय करतो रोहन इकडं?
इंस्टावर व्हिडिओ काढतोय मी आता, इंस्टा व्हिडिओ काढतोय.
तू काय करतो इकडं आतापर्यंत? अरे तू बाथरूमला गेला होता सकाळी, तू इकडे काय करू राहिला?
सकाळी बाथरूमला नव्हतं गेलो, आता खरं खरं
शंभर टक्के सकाळी बाथरूम नाही गेल्यामुळे इथं काहीतरी
तोंड बघा त्याचं, बाथरूम मोकच झालंय.
महत्व तसंच आहे.
कसं.
हा मग
तर मित्रांनो आता इथं रोहन व्हिडिओ काढत होता, म्हटलं रोहनला पण काय घरी जा टाइम भेटत नाही व्हिडिओ काढला, काळा पडला व्हिडिओ कॉल करू उन्हाने, म्हणलं आता इथं
व्हिडिओ काढू काढू काळा पडला मित्रांनो, काय सांगाव, कष्ट घ्यावं लागते तुमच्यासाठी, फक्त तुमच्यासाठी.
हा ना.
हा फक्त.
फायनली मित्रांनो आम्ही आता तिकून जाऊन आलो इथं, आम्ही आता परत चाललो आम्ही मागं चाललो आता परत गाडीकडे. चला फायनली आपण आपल्या गाडीपाशी आलो होतो. बघू शकता आपली गाडी. हे बघा, एवढं सामान घेतलं बा मी. आता याच्यामध्ये मी एक अननस पण घेतलेला आहे, म्हणलं आता खायला भारी लागेल. त्याच्यानंतर हे बाकी मग ते रेग्युलर असतं बघा घरी म्हणलं नाही का. तर आता हे सगळं ठेवतो मी डिक्कीमध्ये, गाडी डिक्की आपल्या, आणि लगेच निघूयात आपण. चला. अ, या पुढे इथं. तर फायनली मित्रांनो मी आता जस्ट घरी आलेलो आहे आणि आता जस्ट गाडी तिकडे सोडली, गाडी लावली मस्तपैकी आणि फायनली घरी पोहोचलोय. तर मित्रांनो आतापर्यंत मोकार गर्दी, मोकार पाऊस, मोकार राडा, एवढी भयानक गर्दी होती. त्या गर्दीतून मला बाहेर यायलाच लय वेळ लागला आणि फायनली मी घरी आलोय. आणि पाऊस मधीच पाऊस आलता, तर आत्ता कुठं तरी जस्ट पाऊस उघडलाय. हे बघू शकता वातावरण कसं झालंय भयानक. आणि आत्ता पाऊस उघडलाय. आणि आमच्या हे माझं घर आहे इकडं, म्हणजे हे नाही याच्या मागचं. तर बघा सध्या माझ्या घरासमोर कसा माहोल तयार झाला, एकदम वातावरण बघ किती भारी झालंय. तर फायनली घरी आलोय. तर आतापर्यंतचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अजून व्हिडिओ संपला नाही, आपण पूर्ण व्हिडिओ आणि पूर्ण ब्लॉग बघा जा. आणि अजून तुम्ही सबस्क्राईब करीत नाहीत राव, सगळं होतं पण तुम्ही सबस्क्राईब करीत नाहीत, करा तेवढं. खाली सबस्क्राईबचं बटन आहे काळा कलरचं, तेवढं दाबून टाका. तर मित्रांनो हा यात्रेचा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही काय करता, व्हिडिओ पाहता, सगळं करता. इंस्टाग्रामला आपले आपल्याला भरपूर सपोर्ट आहे, पण आपल्याला यूट्यूबला सपोर्ट कमी आहे. तर मित्रांनो यूट्यूबला पण सपोर्ट दाखवा. आणि आपले आता शिकतात तेरा हजारच्या तेरा हजारच्या आसपास सबस्क्रायबर आहेत फक्त. तर एक लाख तरी करून टाका लवकरात लवकर, पन्नास हजार तरी करून टाका लवकरात लवकर. तर जे जे व्हिडिओ पाहतात आपले त्यांनी नक्की आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया उद्याच्या नेक्स्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेट भेटूत मस्तपैकी. तर कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ, आणि नक् न आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला.